मला कंबरदुखीचा त्रास होत होता. मला आमच्याच घोडेगावच्या लोकांनी एक सजेस्ट केलं की डॉक्टर मांडे म्हणून नारायणगावला येतात वीकली. मी त्यांची ट्रीटमेंट चालू केल्यानंतर मला दोन तीन महिन्यामध्ये फरक जाणवायला सुरुवात झाली. म्हणजे आता जवळ सात महिने झाले, आता बऱ्यापैकी फरक आहे.
म्हणजे बैठं असलं तरी रोजचं काम करणं, खाणं, पिणं, बसणं, उठणं, शिला जाणं.
हां, हो हो. हा, ना बसताना मला मांडी घालून बसायला थोडा त्रास होतो, रग लागते, कमला हात खाली ठेवून उठायला लागायचं, मांडी घालता येत नव्हती.
मांडी घालतात.
किती वर्षांचं दुखणं होतं?
बरोबर दहा बारा वर्षापूर्वीचं दुखणं.
नाही, छानपैकी त्यांना म्हणजे आराम पडलेला आहे. शेक घेणं, तेल चोळणं, मालिश करणं आणि औषधं गोळ्या तर आम्ही अगदी म्हणजे न चुकवता घेतल्यामुळं त्यांना बऱ्यापैकी आराम पडलेला आहे.
आवाज झाला, आवाज झाला ना याचा, तुम्ही हे करत.
हम्म? थोडंच झालं, एकदम माइल्ड.
हां, पटकन आवाज येतो ना पटकन.